तुम्हाला माहीत आहे का, कोणत्याही भाजीची चव हे त्या करणाऱ्यांच्या हातात नसतं, तर कोणत्याही भाजीची चव मसाले आणि फोडणी घालण्याच्या पद्धतीवर असते. म्हणतात ना, हिला सुगरणच नाही आहे, हिला हाताला चवच नाही आहे, असं काही नाही. फक्त तिची करण्याची पद्धत थोडीशी वेगळी असेल, त्यामुळे तसं होत असेल. पण ह्या टिप्स तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. इथून पुढे ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर ना तुमची कधीच भाजी अशी अळणी लागणार नाही आहे, एकदम छान चविष्ट आणि पौष्टिक भाजी अशी लागेल. नमस्कार, कसे आहात सगळे? चला तर आता वेळ न वाया घालवता आपण भाजी चविष्ट होण्यासाठी काय टिप्स आहेत ते आपण फॉलो करू. म्हणजे गरम मसाला आपल्याला कधी घालायचा आहे, भाजीत मीठ कधी टाकायचे आहे हे आपण बघू. फर्स्ट टिप अशी आहे, कढई तापायला ठेवल्या ठेवल्या लगेच त्यात तेल टाकू नका. आधी कढई गरम होऊ द्या आणि त्यानंतर त्यामध्ये तेल टाका. सेकंड टिप अशी आहे, तेल पुरेसे गरम झाल्यावरच त्यात जिरे किंवा मोहरी घालावी. आधी मोहरी घाला, ती नीट तडतडली की मग त्यानंतरच जिरे घाला, म्हणजे आपले जिरे करपणार नाहीत. थर्ड अशी आहे, भाजीमध्ये कढीपत्ता टाकणार असाल तर तो फोडणी केल्यावर लगेच टाकावा. कढीपत्त्याचे पाने रंग बदलू लागली की कढीपत्ता चांगला परतला गेला आहे असे समजावे. फोर्थ टिप अशी आहे, जिरे जेव्हा लालसर होऊन तडतडतात तेव्हा गॅस कमी करावा आणि कढईत हळद टाकावी. फिफ्थ टिप अशी आहे, कांदा परतताना त्यात चिमूटभर मीठ आणि हळद घालावी. झाकण ठेवून दोन मिनिटे वाफ येऊ द्यावे. कांद्याला स्वाद अजूनच खूप वाढतो. हळदीमुळे भाजीला कलर खूप छान येतो. सिक्स्थ टिप अशी आहे, आले लसूण पेस्ट घालायची असल्यास कांदा चांगला परतला गेल्यानंतरच टाका. त्यानंतर टोमॅटो किंवा टोमॅटो पुरी टाका. कांदा आणि टोमॅटो एकत्र टाकून कधीच परतू नका. सेवेंथ टिप अशी आहे, कांदा, टोमॅटो आणि भाज्या दोन ते तीन मिनटं वाफवून घेतल्यानंतर आणि त्यांना थोडा मऊसरपणा आल्यानंतरच त्यात मसाले घालावेत. टीप नंबर एट, मसाला घातल्यानंतर भाजी काही काळ झाकून ठेवा. असे केल्याने मसाला भाज्यांमध्ये चांगला मुरतो आणि त्याचा स्वादही टिकून राहतो. टीप नंबर नाईन, गॅस बंद करण्यापूर्वी पाच ते दहा मिनिटे आधी गरम मसाला घालावा. तिखट आणि भाज्यांच्या इतर मसाल्यासोबत कधीच गरम मसाला घालू नये, तो सगळ्यात शेवटी टाकावा. टीप नंबर टेन, जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटणार नाही तोपर्यंत मसाला परतणे थांबवू नका. टीप नंबर इलेवन, भाजी झाल्यावर गॅस बंद करायच्या पाच मिनिटे आधी कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकावी. टीप नंबर ट्वेल्व, भाज्यांमध्ये मीठ कधी टाकावे हा प्रश्न कायम अनेक जणींना पडलेला असतो. भाजी जेव्हा आपण परतायला टाकतो तेव्हा त्यात लगेच मीठ टाकावे आणि व्यवस्थित हलवून घ्यावे. त्यानंतर झाकण ठेवून चांगली वाफ येऊ द्यावी.
टीप नंबर थर्टीन, भाजीची चव वाढवण्याचा उत्तम उपाय म्हणजे भाजी बनवताना त्यात दोन चमचे दही टाका. तसेच याचा एक मार्ग म्हणजे त्यात ठेचलेला लसूण, आले, हिरवी मिरची घाला. यामुळे भाजीची चव वाढते. जर ग्रेव्हीची भाजी करायची असेल तर काय टिप्स असतील, चला तर लगेच बघू आपण. ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी तेलापेक्षा तुपाचा वापर करा. तूप पॉसिबल नसेल तर थोडं तेल आणि थोडं तूप अशाही प्रमाणामध्ये तुम्ही घालू शकता. त्याची टेस्ट खूप छान आणि चविष्ट लागते. टीप नंबर फिफ्टीन, ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, ज्यामुळे रंग आणि स्वाद चांगला येईल. टीप नंबर सिक्स्टीन, ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. टीप नंबर सेव्हन्टीन, आल्या लसणाची पेस्ट तयार करताना नेहमी त्यात लसूण जास्त आणि आलं थोडं वापरावं. टीप नंबर एटीन, टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. थोडं आंबट गोडमुळे भाजीला खरंच खूप छान टेस्ट येते. टीप नंबर नाईन्टीन, ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्याआधी मसाले टाकून परतून घ्यावे. मसाल्यात तेल सुटले की मगच भाज्या अथवा इतर साहित्य टाकावे. टीप नंबर ट्वेंटी, कोणत्याही भाजीत मीठ जास्त पडलं तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. पाच मिनिटांनी बटाटा काढून बाहेर टाकावे. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि भाजीचा अथवा रशाचा खारटपणा आपला निघून जातो. टीप नंबर ट्वेंटी वन, शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखसची पेस्ट मिसळावी. टीप नंबर ट्वेंटी टू, पालक करी तयार करताना पालक गरम पाण्यात ब्लांच केल्यावर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, त्यामुळे पालकाचा हिरवापणा कायम राहतो. टीप नंबर ट्वेंटी थ्री, करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी पाच ते दहा मिनिटे ते कोमट पाण्यात बुडवून ठेवावे. टीप नंबर ट्वेंटी फोर, ग्रेव्हीला चांगला लाल रंग येण्यासाठी पिकलेला टोमॅटोच वापरा. लास्ट वन बेस्ट अशी आहे, रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी नेहमी आपण विसरतो, तर ती लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात एक तास भिजत ठेवा. चला तर झटपट कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कसा वाटला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye.